नमस्कार, माझे नाव प्रांजल पंकज बागल. मी इयत्ता नववी, माझे वय चौदा वर्ष. मी नाशिक जिल्ह्यामधली एक स्पर्धक. अनुराधाताईंनी राबवलेल्या मनाचे श्लोक ह्या स्पर्धेत मी सहभागी झाले आहे. त्यांनी हा उपक्रम राबवून आपल्या आपल्या पिढीला सुधारायलाच घेतले आहे असे म्हण म्हणायला काही हरकत नाही. मला मन श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला मनाचे श्लोक लिहून दिले. त्याच्यामध्ये मला श्लोक क्रमांक चौथा खूप आवडला. चला तर मग श्लोकाला सुरुवात करूया. मना वासना दृष्ट कामानये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. श्री समर्थ रामदास स्वामी याही आपल्याला प्रत ह्यांनी आपल्याला प्रत्येक मनाच्या श्लोकातून काही ना काही अनुभव दिल अनुभव दिलेला आहे, काही ना काही मॉरल दिलेला आहे. प मला ह्या श्लोकातून जे मला हे या श्लोकातून जे समजले आहे ते मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करते. हे मना, हे मन, दृष्ट वासना बाळगू नकोस. दृष्ट वासना म्हणजे काय हो? दृष्ट वासना म्हणजे वाईट बुद्धी बाळगू नकोस. आता आपल्या भारतात जे मुलींवरती अत्याचार होत आहेत ते आपण करायला नको. हे कोणाला वाईट शब्द बोलायला नको. सगळ्यांशी आपण नम्रतेने राहायला हवे. हे आपल्याला पहिली ओळ ह्या श्लोकाची सांगते. कधीही पापबुद्धी ठेवू नकोस. पापबुद्धी म्हणजे काय? कधी कोणा कधी कोणाचे वाईट करू नको, कधी कोणाला वाईट बोलू नको. तुम्हाला माहितीच असेल, जे आपण करतो तेच आपल्याला परत मिळते. मग आपले मराठीतील एक म्हणी आहे, करावे तसे भरावे. जसे करतो आपण तसेच आपल्याला ते ह्याच जन्मातच भर भरावे लागते. आपला धर्म आणि नीती कधी सोडू नको. नेहमी अंतरात सारा विचार रा विचार करीत जा. म्हणजे आपल्या मनात अंतरात चांगला विचार करत जा. नेहमी पुढे जात राहा. कधी वाईट बुद्धी ठेवू नकोस, म्हणजे आपलं चांगलं होईलच. सगळ्यांशी नम्रतेने राहा. हे आपल्याला हा श्लोक क्रमांक चौथा हे सांगतो. मला या श्लोकातून हे सम समजले व मी याचा असा असा बोध घेतला. धन्यवाद.